हाय हॅलो नमस्कार. तर मी सोनाली, कशा आहात? मस्त मजेत ना? तर सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच वाजलेले आहेत आणि माझं मॉर्निंग सकाळी सव्वा चार वाजल्यापासूनच माझं रुटीन चालू होत असतं. तर आता सव्वा चार वाजता उठून मी सर्वात प्रथम फ्रेश झालेली आहे. फ्रेश झाल्यानंतर आज टिफिनला बनवायचे होते मेथीचे पराठे. तर त्यासाठी मेथी हे मी रात्रीच छानपैकी अशी निवडून वगैरे ठेवली होती, हे पा पाहू शकतात. आणि आता इथे मी कणिक हे छानपैकी चाळणीत चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि हे जे वाटण केलं होतं हिरवं वाटण, त्यामध्ये होतं अद्रक, लसूण, जिरं, ओवा आणि एक दोन ते तीन पानं कढीपत्त्याची. आणि आता टाकलेली आहे थोडीशी हळद आणि थोडासा लाल मिरची पावडर, का तर थोडासा कलर येण्यासाठी म्हणून. तर हे पहा, तर छानपैकी ह्या असं मिक्स करून झालेलं आहे. आता याचं छानपैकी आपल्याला पीठ मळायचं आणि थोडासा ओवा वरून वरूनही टाकलेला आहे मी. तसंच एका बाजूला इथे बघा मी जे जिरा पाणी हे मी रात्रीचं जे भिजत ठेवते जिरा पाणी ते उकळत ठेवलेलं आहे, कारण ते थोडंसं ज्याची क्वांटिटी आपल्याला थोडीशी कमी करायची आहे म्हणून ते थोडंसं गॅसवरती ठेवलेलं आहे. आता इथे आपलं पराठ्याचं पीठ हे छानपैकी मळून झालेलं आहे आणि आपलं पाणीही उकळून झालेलं आहे. तर हे पाणी गाळून मी त्यामध्ये थोडंसं लिंबू आणि थोडंसं मध ॲड करून हे पाणी रोज सकाळी मी पित असते आणि त्याचा चांगल्या बऱ्यापैकी फायदा मला झालेला आहे, रिझल्टही छान आलेला आहे त्याचा. जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. फक्त पण एक मात्र आहे की नुसतंच हे जिरा पाणी घेऊन उपयोग नाही, त्यासाठी थोडीशी एक्सरसाइजही करावी लागेल. तर आता हे जिरा पाणी पिऊन झाल्यानंतर मी म्हटलं थोडंसं एक वरती राऊंड मारूया मोकळ्या हवेमध्ये. सकाळी सकाळी जर असं बाहेर पडलं ना तर खूप छान असं हवा येते, सुंदर असं वातावरण असतं. हे पा पाहू शकता एकदम सगळीकडे शांत होतं. सकाळचे वाजले होते साडेपाच वाजले होते. आता सगळीकडे वातावरण असं शांत होतं, मस्तपैकी हवा तर खूप छान येत होती. पाऊस बंद पाऊस येत नव्हता पण वातावरण थंडगार असं होतं. तर म्हटलं थोडंसं एक राऊंड मारावं. वरती टेरेसवरतीच गेली होती, खाली काही गेली नव्हती. वरती टेरेसवरती एक दोन ते तीन राऊंड मारले. वरनं राऊंड मारून आल्यानंतर पटकन अशी आंघोळ वगैरे केली आणि पटापट असे हे मेथीचे पराठे करून घेतले.
आता मेथीचे पराठे का केले तर कारण मुलांना मेथीचे पराठे आणि दही खायला आवडतात म्हणून मी हे मेथीचे पराठे करत असतात. नुसतं मेथी खायला कंटाळा करतात कधी कधी. तर आता सगळं आवरून झाल्यानंतर मी निघालो त्यांना स्कूलला सोडवायला. दोघांचंही आवरून वगैरे झालं होतं आणि जस्ट मी आता त्यांना स्कूलला सोड सोडलं आहे. आणि आता तिथनं जायचं होतं मला सी एन जी भरण्यासाठी, कारण से गाडीतला सी एन जी हा संपला होता म्हणून. तर मी आता दोघांनाही स्कूलमध्ये ड्रॉप केलेलं आहे आणि आता मी चाललेले आहे सी एन जी भरण्यासाठी दापोडीमध्ये. सकाळची रस्त्याला फार गर्दी नसते आणि सी एन जी पंपावरतीही गर्दी नसते. जर तुम्ही हा सी एन जी भरण्यासाठी दुपारी किंवा एक दहा अकरा वाजता जरी गेलात ना तरी खूप लांबपर्यंत लाईन असते. एक ते दोन अडीच तीन तास लाईनला थांबावं लागतं. पण मी सकाळी सकाळी मुलांना एकदा स्कूलला सोडलं की पटकन जाते आणि सी एन जी भरून येत असते. तर आता मी चाललेले आहे सी एन जी भरण्यासाठी. पहा, पण प्रॉब्लेम असा झाला, पुढे गेल्यानंतर समजलं की सी एन जी पंप हा बंद आहे. का बंद आहे ह्याचं कारण काही कळलं नाही, पण सी एन जी पंप बंद होता. मग मी काय केलं, म्हटलं तसंच पुढे एक तीन सी दोन सिग्नल क्रॉस केल्यानंतर पण एक सी एन जी पंप आहे, तो कुठे फुगेवाडीच्या तिथे. म्हणून म्हटलं चला तिकडे जाऊया सी एन जी, कारण खूप दिवस झाले मी सी एन जी भरण्यासाठी त्या पंपावरती कधी गेली नव्हती. मी फर्स्ट टाईम चालले होते. मी यांच्याबरोबर गेली होती, पण मी एकटी आधी त्या पंपावरती सी एन जी भरण्यासाठी गेली नव्हती. आणि नेमका पाऊस येत पाऊस चालू झाला होता पहा. आणि नाही म्हटलं तरी ते बऱ्यापैकी लांब होतं, कारण मी एवढ्या लांब सी एन जी भरण्यासाठी खास जात नाही. पण म्हटलं चला आता आलीच आहे, थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं सी एन जी भरून घ्यावं. फायनली मी एवढ्या लांब सी एन जी भरण्यासाठी ह्या पंपावरती पोहोचले. पण जस्ट पंपावरती गेल्यानंतर समजले की तिथेही खूप गर्दी होती सी एन जी पंपावरती.
फायनली एक तासानंतर माझा नंबर आलेला आहे पहा. आणि गाडीतला सी एन जी पूर्ण संपला होता, त्याच्यामुळं गाडी सी एन जी मनासारखा म्हणजे जेवढा भरतो टाकी खाली झाल्यानंतर जेवढा भरतो, कारण हा ऑनलाईन असल्यामुळे इथे सी एन जी जिथे ऑनलाईन पंप असतो तिथे सी एन जी छानपैकी त्याला प्रेशर चांगलं असतं. मग इथे आता सी एन जी वगैरे भरून झालेलं आहे आणि जस्ट मी निघाले होते, माझं एक थोडंसं काम होतं ते करण्यासाठी. हाय, तर सी एन जी वगैरे पंप भरून झाल्यानंतर माझं एक काम होतं ते करून झाल्यानंतर थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं चला आता स्कूलमध्ये जाऊन था थांबते, कारण एक स्कूल सुटण्यासाठी फक्त अर्धा तासच टाईम होता. तिथनं म्हटलं परत घरी जा, परत रिटर्न या, म्हणून मी स्कूलमध्ये थांबले आणि दोघांना पण घेऊन चालले होते घरी. तर आता इथे वेदांत मला सांगत होता की त्याचा आजचा दिवस कसा गेला, म्हणजे त्यांनी टिफिन खाल्ला, कोणाबरोबर खाल्ला, प्लस मिसनी काय शिकवलं क्लासमध्ये, कुठली पोएम शिकवली ते तो मला सांगत होता. आणि दादाने काय केलं तेही सांगितलं मला त्यांनी, दादाने रेसमध्ये पार्टिसिपेट केलं होतं तेही त्यांनी मला सांगितलं. अशा पद्धतीने दिवसभरात स्कूलमध्ये काही जे झालं ना तरी तो सांगतो घरी आल्यानंतर. आणि ही मुलांना एक चांगली सवय आहे की बाबा स्कूलमध्ये काही झाल्यानंतर ते घरी आलं पॅरेंट्सला सांगतात ना, ती एक खरंच चांगली सवय आहे मुलांची. तर आता पुढे आल्यानंतर ट्रॅफिक इतकं जाम झालं होतं, कारण घरी जायला खरंच खूप वेळ झाला होता. पण फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.